आपण भारताचे नागरिक राज्यघटनापाल होऊयात. प्रस्तावना. भारताची राज्यघटना ही देशांतर्गत चालू असणारे कायदे, सुव्यवस्था, प्रशासन यांची सुसंगत ठेवण्याच्या दृष्टीनं काम करत असते. राज्यघटना ही अतिशय विस्तृत, काहीशी ताठर, लवचिक असून त्यामध्ये अनेक मौल्यवान तत्वांचा, मूल्यांचा, आदर्शांचा समावेश आहे. भारतीय नागरिक या नात्यानं त्या राज्यघटनेला साजेशी कृती व काम करण्याचं कर्तव्य आपल्या प्रत्येकाचं आहे. राज्यघटना पाल म्हणजे राज्यघटनेमध्ये दिलेल्या अनेक विषयांचे पालन करून ते आपल्या सभोवताली अंगीकारणे व त्याची अंमलबजावणी करणे, तसेच लोकांच्या नजरेत आणून त्या दृष्टीनं त्यांना वागण्यास भाग पाडणे असे होईल. राज्यघटनापाल यामध्ये सुजाण, सुशिक्षित, संस्कारी नागरिक असण्याचा परिचय देणे हे अपेक्षित आहे. राज्यघटना पाल या दर्जापर्यंत नागरिकांना उन्नत करण्याचा लोकभज्ञाक चळवळीचा उपक्रम स्तुत्य आहे. केवळ मतदारांकडून संविधानाचे सक्रिय संरक्षक असे हे परिवर्तन घटनात्मक कर्तव्य आणि तत्वांची अखंडता आणि अंमलबजावणी सुनिश्चित करण्याच्या त्यांच्या भूमिकेवर जोर देते. येथे काही विशिष्ट क्रिया आणि जबाबदाऱ्या आहेत, ज्या अशा उन्नत नागरिकांनी पार पाडू शकतात. राज्यघटना पाल, संविधान संरक्षक यांची कर्तव्य आणि कृती. संवैधानिक मूल्यांचे पालन करा. 1. आदर आणि पालन. राज्यघटनेची तत्वे, आदर्श आणि संस्थांचा सक्रियपणे आदर करा आणि त्यांचे पालन करा. दैनंदिन जीवनात आणि कारभारात संविधानाचे महत्त्व वाढवा. 2. संवैधानिक साक्षरता वाढवा. सहकारी नागरिकांना त्यांच्या घटनात्मक अधिकार आणि कर्तव्यांबद्दल शिक्षित करा. घटनात्मक विषयांवर कार्यशाळा, परिसंवाद आणि चर्चा आयोजित करा. लोकशाही शासनाची खात्री करा. 1. नागरी प्रक्रियांमध्ये सहभागी व्हा. स्थानिक, राज्य आणि राष्ट्रीय शासन प्रक्रियांमध्ये व्यस्त रहा. सार्वजनिक सभांना उपस्थित रहा आणि निर्णय घेण्याच्या मंचामध्ये सहभागी व्हा. 2. निरीक्षक आणि अधिवक्ता. सरकारी अधिकारी आणि संस्थांनी घटनात्मक नियमांचे पालन केले आहे याची खात्री करण्यासाठी त्यांच्या कृतींचे निरीक्षण करा. पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि कायद्याचे राज्य यासाठी वकील. मूलभूत हक्कांचे संरक्षण आणि प्रचार करा. 1. नागरी स्वातंत्र्याचे रक्षण करा. सर्व नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचे सक्रियपणे रक्षण करा.
ज्यांच्या हक्कांचे उल्लंघन होत आहे त्यांना समर्थन आणि संसाधने प्रदान करा. 2. सामाजिक न्यायाचा प्रचार करा. सामाजिक असमानता आणि अन्याय दूर करण्यासाठी कार्य करा. उपेक्षित आणि असुरक्षित गटांना त्यांच्या घटनात्मक अधिकारांमध्ये प्रवेश करण्यासाठी समर्थन द्या. राष्ट्रीय एकता आणि अखंडता वाढवा. 1. सुसंवाद वाढवा. विविध समुदायांमध्ये एकता आणि सद्भावना प्रोत्साहित करा. राष्ट्रीय अखंडतेला धोका देणाऱ्या फूट पाडणाऱ्या प्रथा आणि वक्तृत्वाचा प्रतिकार करा. 2. सांस्कृतिक संरक्षण. भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणास प्रोत्साहन देणे. विविध गटांमधील सांस्कृतिक देवाणघेवाण आणि समजूतदारपणाला प्रोत्साहन द्या. पर्यावरणीय कारभारी. 1. नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण करा. नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणा करण्यासाठी पुढाकारांमध्ये सक्रियपणे व्यस्त रहा. वृक्षारोपण मोहीम, स्वच्छता मोहीम आणि संवर्धन प्रकल्प आयोजित करा आणि त्यात सहभागी व्हा. 2. जागरूकता वाढवा. पर्यावरणीय टिकाऊपणाचे महत्त्व लोकांना शिक्षित करा. पर्यावरणाचा ऱ्हास कमी करणाऱ्या आणि हरित ऊर्जेला चालना देणारी धोरणे आणि पद्धतींसाठी वकील. वैज्ञानिक स्वभाव आणि शिक्षणाचा प्रचार करा. 1. पोस्टर चौकशी आणि नाविन्य. वैज्ञानिक चौकशी आणि नवनिर्मितीच्या भावनेला प्रोत्साहन द्या. वैज्ञानिक आणि तांत्रिक प्रगतीला प्रोत्साहन देणाऱ्या शैक्षणिक उपक्रमांना समर्थन द्या. 2. सामुदायिक शिक्षण. सर्वांसाठी, विशेषतः वंचित मुलांसाठी शैक्षणिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी कार्य करा. आजीवन शिक्षण आणि कौशल्य विकासाला चालना देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त रहा. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करा आणि उत्कृष्टतेसाठी वकील. 1. सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करा. सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण आणि योग्य वापर सुनिश्चित करणे. सार्वजनिक संसाधनांच्या तोडफोड आणि गैरवापराचा अहवाल द्या आणि कारवाई करा. 2. उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करा. वैयक्तिक विकासापासून व्यावसायिक प्रयत्नांपर्यंत जीवनाच्या सर्व क्षेत्रात उत्कृष्टतेला प्रोत्साहन द्या. राष्ट्रीय प्रगती आणि कल्याणासाठी योगदान देणाऱ्या उपलब्धी ओळखा आणि साजऱ्या करा. अंमलबजावणी धोरणे. समुदाय प्रतिबद्धता. 1. स्थानिक समित्या तयार करा. तळागाळातील या कर्तव्यांची अंमलबजावणी आणि देखरेख करण्यासाठी राज्यघटना पालच्या स्थानिक समित्यांची स्थापना करा. प्रगती आणि आव्हानांवर चर्चा करण्यासाठी नियमित बैठकांची सोय करा. 2. अधिकाऱ्यांसह सहयोग. घटनात्मक पालनाला चालना देण्यासाठी स्थानिक, राज्य आणि राष्ट्रीय प्राधिकरणांसह सहकार्याने कार्य करा.
प्रभाव वाढवण्यासाठी NGO, शैक्षणिक संस्था आणि इतर संस्थांसोबत भागीदारी करा. वकिली आणि जागरूकता. 1. सार्वजनिक मोहिमा. संवैधानिक संरक्षक म्हणून नागरिकांना त्यांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्यांबद्दल शिक्षित करण्यासाठी जनजागृती मोहीम सुरू करा. मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी मीडिया, सोशल नेटवर्क्स आणि सार्वजनिक कार्यक्रमांचा वापर करा. 2. कायदेशीर सहाय्य. त्यांच्या घटनात्मक अधिकारांचे समर्थन करू इच्छिणाऱ्यांना कायदेशीर सहाय्य प्रदान करा. कायदेशीर तज्ज्ञांचे नेटवर्क तयार करा जे प्रो बोनो सेवा देऊ शकतात. ही पावले उचलून राज्यघटनापाल राज्यघटनेने नागरिकांवर टाकलेली कर्तव्ये प्रभावीपणे पार पाडली जावीत. अशा प्रकारे लोकशाही शासन व्यवस्था वाढवून न्याय आणि शाश्वत समाजाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकते.